मॉर्निंग. हे बघा, मस्त पाऊस पडतोय. सकाळचे सात वाजले. मी चहा पितीये. हा पाऊस. सगळा पसारा आवरून सकाळची वेळ, नाश्ता झालाय, भांडी घासतीये. भांडी घासून वगैरे सगळं करून आम्हाला जायचं होतं देवळात. चला, माझा ओटा पण साफ, भांडी पण साफ, सगळं साफ. आता मी मला स्वतःला आवरून घेते जरा. कुठे जायचं असेल आधी घरातली कामं आवरा आणि मग बाहेर पडा. मग आम्ही असं निघालो देवळात. मग आम्हाला गजरेवाले दिसले. मग मस्तपैकी छान गजरे होते. मग आम्ही गजरे घेतले तिघींनी, मी, आमची जाऊ आणि सुनबाई. हे बघा आमचा ऋतू. आम्ही निघालो देवळाकडे. हे बघा किती छान डेकोरेशनचं सामान आहे या दुकानात. तुम्हाला हवे असेल तर इथून घेऊ शकता. मग आम्ही आलो देवळात. हे बघा, हे छान एंट्री आहे देवळाची. मग आम्ही निघालो, आलो, आम्ही पोचलो देवळात. हे बालाजीचं देऊळ आहे. तिच्यावरती गणपती बसवतात. वरती हॉल आहे आणि हा आमचा ऋत्विक प्रदक्षिणा घालतोय. हे बघा, आम्ही आलो वरती आणि गणपती बाप्पा तिकडे सगळेजण बसले होते. आरती चालू होती, भजन चालू होतं.
फिफ्टी सिक्स गणेशोत्सवाचे आयचे दोन्ही दीस देवाक वेंकटरमण क्रांती निर्माते विसर्जन
आम्ही बसलो, दर्शन घेतलं गणपती बाप्पांचं आणि बसलो. तिथे पुजारी लोकांची आरती, नैवेद्य, पूजा चालू होती. निलामी चालू होती वस्त्रांची.
आमी लिलाव करता ती Abhay Abhay Bhandari six thousand Abhay Bhandari ten thousand Abhay Bhandari एक वार
मागे भजन चालू आहे बघा. इकडे हे फोटो काढते, इकडे बायका गजरे पण करतायत बाप्पासाठी.
सेव्हन्टीन थाउजंड रवी कामत Vashi seventeen thousand Ravi Kamath Vashi एक पामारी.
दुसऱ्या दिवशी बाप्पांना गजरे हार घालायला. आरती चालू होती. मग आम्ही आरतीत भेटलो. आरती मिळाली गणपती बाप्पांची. महानैवेद्य, बाप्पाला नैवेद्य दाखवला गेला. मग आम्ही बसलो जेवायला. आम्ही आलो तो जेवायला. इथे जेवण असतं पाच दिवस या देवळात. तर आम्ही असे मोठा हॉल आहे, कमीत कमी दीडशे दोनशे जण बसू शकतात एकशे एका वेळेस. मग आम्ही सगळे असे रांगेत बसलो, पद्धतशीर रांग वगैरे केली होती. आम्ही असे लाईनीत बसलो. मग आम्हाला त्यांनी केळीची पानं दिली. केळीच्या पानावरती जेवायचं असतं. मग त्यांनी केळीची पानं दिली आम्हाला. मग लोणचं वाढलं, मग भाज्या वाढल्या, भजी. हा रितू पण बसलाय जेवायला मस्तपैकी.
ते पिल्ला झाला झोपेत आला बाहेर.
खुश होता एकदम जाम बघून हे सगळं त्याला फार आवडलं.
मम्मम करता ना, खाऊ खायचा लाडू.
बाकीच्यांना पण केळीची पानं देत होते ते लोक.
मम्मम करायचा त्याच्या मम्मम करायचा.
मग भाज्या, दोन प्रकारच्या भाज्या, भजी, लोणचं, भात, आमटी, असं सगळं व्यवस्थित जेवण होतं.
सांगितलं ती नवऱ्याबरोबर चालली आहे.
आम्ही मग जेवलो आणि मग आमचं झालं जेवण. सगळे उठले असे लाईनीत हात धुवायला. खाली हात धुवायची पण व्यवस्था होती. आम्ही व्यवस्थित लाईनीत हात धुतले आणि बाहेर पडलो. बाहेर एवढी प्रचंड गर्दी होती. ही पण जेवणासाठी, प्रसादासाठी लोक खूप लाईनीत गर्दीत उभे होते. एवढी गर्दी आहे बघा. दे अगदी देवळाच्या हॉलपासून ते बाहेर रस्त्यापर्यंत गर्दी होती, एवढी गर्दी होती. सगळे दर्शनासाठी, प्रसादासाठी आले होते. मग आम्ही असं कसं कसं गर्दीतून बाहेर पडलो. मग आम्ही गेलो ज्वेलर्सच्या दुकानात. आम्हाला काही खरेदी करायची होती दसरा दिवाळीसाठी. पण आम्ही फक्त बुक करून आलो, घेतलं काही नाही. ते आम्ही दिवाळीला घेणार आहोत. फक्त आम्ही डिझाईन बघायला गेलो होतो. हे आमचं ब्रेसलेटचं डिझाईन. मग आमचं झालं सगळं, मग आम्ही निघालो. हे आमच्या जाऊबाई थकल्या होत्या. मग आम्ही चाललो असे जाता जाता आम्हाला कपड्याचं दुकान दिसलं. मग आम्ही गेलो कपड्याच्या दुकानात कपडे खरेदी करायला. पण तिथे आम्हाला काय आवडलं नाही कपडे. मग आम्ही असं निघालो, टॉप वगैरे बघितले, मग आम्हाला नाही आवडले, आम्ही निघालो घरी. घरी येऊन पण कामच करायचे असतात. मग आम्ही दमलो, चहा पिला.